मित्रांनो, शेवग्यामध्ये येणाऱ्या गिटोना डिस्ट्रिक्टमा या माशीच्या नियंत्रणासाठी जी शेवग्याला डंक मारते आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला आळ्या झालेल्या किंवा शेंग वाकडी झालेली दिसते, तर त्याच्या नियंत्रणासाठी कामगंध सापळ्यांचं आणि चिकट सापळ्याचं इन्स्टॉलेशन केलेलं होतं. तुम्हाला आता स्क्रीनवरती नेमकी माशी कशी असते याचा फोटो दिसतोय, तर तीच माशी आपल्याला पकडणं गरजेचं आहे. तर बरेच शेतकरी या पद्धतीनं कामगंध सापळा सुद्धा लावत असतात. तर हा जो कामगंध सापळा आहे तर याच्यामध्ये आपण फ्रुटफ्लाय ल्यूर लावलेली आहे. आता त्या फ्रुटफ्लाय ल्यूरच्या स्मेल नाही, याच्यामध्ये आपल्याला फळवर्गीय पिकामध्ये येणाऱ्या फळमाशा सापडलेल्या दिसतात, पण ही माशी त्याच्यामध्ये डंक करत नाही. तर चिकट सापळ्यावर आपण बघूयात की नेमकी कोणती माशी चिकटलेली आहे. आपण चिकट सापळा पण बघायला जाणार आहोत. यानंतर आपण चिकट सापळे सुद्धा लावलेत, पिवळे निळे इथे चिकट सापळे लावलेले आहेत. आता तुम्हाला या निळ्या चिकट सापळ्यावर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या माशा सापडल्या, त्याच्यावर फळमाशी सुद्धा सापडले. आता यापैकी ती माशी नेमकी कुठली आहे तर आपण इथे बघू शकतो ही एक आपल्याला त्या प्रकारची माशी दिसते, त्यानंतर ही एक लहान माशी दिसते, इथे एक दिसते. त्यामुळे चिकट सापळ्याच्या मदतीनं जी शेंगेवर डंक मारते अशा माशीचं नियंत्रण आपण करू शकतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही चिकट सापळे तिथे लावणं गरजेचं आहे. नेमकं यापैकी चिकट सापळे फायदेशीर होते की कामगंध सापळा फायदेशीर होतं, तर हेच आपल्याला बघायचं होतं. तर कामगंध सापळ्यामध्ये सापडणाऱ्या फळमाशीची प्रजाती वेगळी आहे आणि आपल्याला जी गिटोना डिस्ट्रिक्ट या प्रजातीचं नियंत्रण करायचं आहे तर त्याचं नियंत्रण चिकट सापळ्याच्या माध्यमातून होऊ शकतं. तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. तर अशाच पद्धतीने वेगवेगळ्या कीड नियंत्रणाविषयी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. धन्यवाद.